नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात प्रगती महाराष्ट्राची. आज परत एक आपल्यासाठी गवळण घेऊन आलेलो आहे. गवळण ऐकल्यानंतर तुमचं मन भरून जाणार आहे. तर पाहूया गवळण कशी.
करतो खोड्या तुझा काना ग, किती किती हा करीतो खोड्या तुझा काना ग. दह्या दुधाची दह्या दुधाची दह्या दुधाची करतो चोरी तुझा काना ग. दह्या दुधाची करतो चोरी तुझा काना ग. किती किती हा करतो खोड्या तुझा काना ग. किती किती हा करतो खोड्या तुझा काना ग. दह्या दुधाची दह्या दुधाची दह्या दुधाची करतो चोरी तुझा काना ग. दह्या दुधाची करतो चोरी तुझा काना ग. दह्या दुधाची करतो चोरी तुझा काना ग. किती किती हा करीतो खोड्या तुझा काना ग. किती किती हा करीतो खोड्या तुझा काना ग. दह्या दुधाची दह्या दुधाची दह्या दुधाची करतो चोरी तुझा काना ग. दह्या दुधाची करतो चोरी तुझा काना ग. दह्या दुधाची करतो चोरी तुझा काना ग. आम्ही मिळून गवळ्याच्या पोरी जात होतो मथुरा बाजारी. जात होतो मथुरा बाजारी, जात होतो मथुरा बाजारी. वाट अडवून तुझा श्रीहरी हात धरून करी मस्करी. हात धरून करी मस्करी, हात धरून करी मस्करी. किती कटाळा नटखट आहे तुझा काना ग. किती कटाळा नटखट आहे तुझा काना ग. दह्या दुधाची दह्या दुधाची दह्या दुधाची करतो चोरी तुझा काना ग. दह्या दुधाची करतो चोरी तुझा काना ग. दह्या दुधाची करतो चोरी तुझा काना ग. संग घेऊन हात वंगाडी नित्य करीतो आमची खोडी. नित्य करीतो आमची खोडी, नित्य करीतो आमची खोडी. गाडी रस्त्यावरी शिरजोरी आमची पळवितो हाशी दोरी. आमची पळवितो हाशी दोरी, आमची पळवितो हाशी दोरी. आहे गारण तुला आमचे यशोदे माई ग. आहे गारण तुला आमचे यशोदे माई ग. दह्या दुधाची दह्या दुधाची दह्या दुधाची करतो.
सांगे यशोदा साऱ्या धणीला, आहे लढीवळ माझा काना. जरी सतावी गोकुळ नगरा, विश्वपालक कृष्ण तो खरा. किती किती सांगू याच्या तुम्हाला ग, तरी कशा ग म्हणता टळतो हा काना ग. दया दुधाची, दया दुधाची, दया दुधाची करतो चोरी तुझा काना ग. दया दुधाची करतो चोरी तुझा काना ग. दया दुधाची करतो चोरी तुझा काना ग.
गवळण पाहिलेली आहे. गवळण तुम्हाला आवडलेली असेल किंवा नसेल, मला तर अपेक्षा आहे गवळण तुम्हाला आवडली आहे. तर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्रायबर करा. पाहत राहा प्रगती महाराष्ट्र.